की आपण मार्गदर्शन करावं.
उद्धवजी साहेबांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
आपण या ठिकाणी
आपण या ठिकाणी
दुष्काळ असला तरी पाऊस घेऊन आला म्हणून परभणी लोकसभा मतदारसंघाच्या वतीने आपलं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
दुष्काळ असला तरी पाऊस घेऊन आला म्हणून परभणी लोकसभा मतदारसंघाच्या वतीने आपलं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
आणि हे शुभ लक्षण आहे की याच्या अगोदरच्या दोन निवडणुकीचा इतिहास आहे की जेव्हा जेव्हा पाऊस येतो.
आणि हे शुभ लक्षण आहे की याच्या अगोदरच्या दोन निवडणुकीचा इतिहास आहे की जेव्हा जेव्हा पाऊस येतो.
अरे थांब ना, मला बोलू दे ना.
जमलेल्या माझ्या देशभक्त बांधवानो, भगिनींनो आणि मातानो,
जमलेल्या माझ्या देशभक्त बांधवानो, भगिनींनो आणि मातानो,
मी वादळात उभा राहणार आहे, तुम्ही राहणारच की नाही?
मी वादळात उभा राहणार आहे, तुम्ही राहणारच की नाही?
मी संकटाशी झुंज देणार आहे, तुम्ही देणार आहात की नाही?
मी संकटाशी झुंज देणार आहे, तुम्ही देणारच की नाही?
अरे हा पाऊस आला तरी मी पावसात भिजणार आहे, तुम्ही भिजणार आहात की नाही?
अरे हा पाऊस आला तरी मी पावसात भिजणार आहे, तुम्ही भिजणारच की नाही?
मग जागेवर बसून घ्या,
मग जागेवर बसून घ्या.
मी नाही हटणार, मी उभा राहिलो लढायला.
मी नाही हटणार, मी उभा राहिलो लढायला.
येऊ दे संकट किती यायचं तेवढं.
एवढं संकट किती यायचं तेवढं.
अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामधले आम्ही मर्द मावळे आहोत.
अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामधले आम्ही मर्द मावळे आहोत.
अरे त्या संकटाला आम्ही चिरडून टाकलं, तर हे संकट कोणतं आहे?
अरे त्या संकटाला आम्ही चिरडून टाकलं, तर हे संकट कोणतं आहे?
मी पहिला प्रथम तमाम परभणीकरांना अक्षरशः मनापासून साष्टांग दंडवत घालतोय,
मी पहिला प्रथम तमाम परभणीकरांना अक्षरशः मनापासून साष्टांग दंडवत घालतोय,
कारण परभणी हा, होय मी म्हणतो, माझ्या शिवसेनेचा बालेकिल्ला आहे
कारण परभणी हा, होय मी म्हणतो, माझ्या शिवसेनेचा बालेकिल्ला आहे
आणि तुम्ही सगळे त्याचे
आणि तुम्ही सगळे त्याचे
मावळे तर माझ्या उजव्या डाव्या बाजूला उभे आहेतच.
मावळे तर माझ्या उजव्या डाव्या बाजूला उभे आहेतच.
आणि भाजपला असं वाटलं असेल, मिंद्यांना असं
आणि भाजपला असं वाटलं असेल, मिंद्यांना असं
की सगळं काही पैशाने खरेदी करता येतं, पण परभणीकर पैशाने विकले जाऊ शकत नाहीत.
की सगळं काही पैशाने खरेदी करता येतं, पण परभणीकर पैशाने विकले जाऊ शकत नाहीत.
हे शिवसेना प्रमुखांनी कमावलेलं जे प्रेम आहे ते आशीर्वादाच्या रूपाने माझ्यासमोर बसलेलं आहे
हे शिवसेना प्रमुखांनी कमावलेलं जे प्रेम आहे ते आशीर्वादाच्या रूपाने माझ्यासमोर बसलेलं आहे
आणि आपली परीक्षा आहे,
आणि आपली परीक्षा आहे, ही परीक्षा आहे.
ही परीक्षा आहे. अरे वादळाला सुद्धा अंगावर घ्यायला मर्दाची छाती लागते, ती आपल्याकडे आहे.
अरे वादळाला सुद्धा अंगावर घ्यायला मर्दाची छाती लागते, ती आपल्याकडे आहे.
आणि आम्ही पाठीकडून वार करत नाही, आम्ही वादळाच्या सुद्धा छातीवरती वार करणारे शिवरायाचे मावळे आहोत.
आणि आम्ही पाठीकडून वार करत नाही, आम्ही वादळाच्या सुद्धा छातीवरती वार करणारे शिवरायाचे मावळे आहोत.
आणि तुम्हाला कल्पना आहे
आणि तुम्हाला कल्पना आहे
की एक दोन दिवसापूर्वी मी पत्रकार परिषद घेतली.
की एक दोन दिवसापूर्वी मी पत्रकार परिषद घेतली.
कशासाठी घेतली होती?
कशासाठी घेतली होती?
आपलं जे मशाली गीत आहे, ऐकलं तुम्ही,
आपलं जे मशाली गीत आहे ऐकलं तुम्ही,
त्याच्यामध्ये एक शब्द आहे, जय भवानी जय शिवाजी.
त्याच्यामध्ये एक शब्द आहे, जय भवानी जय शिवाजी.
जरा एकदा जोरात द्या नारा.
जरा एकदा जोरात द्या नारा.
आता त्या गाण्यातला
आता त्या गाण्यातला
हा मोदी शहांचा जो नोकर निवडणूक आयोग आयोग आहे,
हा मोदी शहांचा जो नोकर निवडणूक आयोग आयोग आहे,
त्यांनी राजेशजी सांगितलं की जय भवानी शब्द काढा, काढायचा शब्द.
त्यांनी राजेशजी सांगितलं की जय भवानी शब्द काढा, काढायचा शब्द.
अरे मी तर मोदी आणि शहाना सांगतोय, तुम्हाला कान धरून महाराष्ट्र जय भवानी जय शिवाजी बोलत उठाबशा काढायला लावल्याशिवाय राहणार नाही.
अरे मी तर मोदी आणि शहाना सांगतोय तुम्हाला कान धरून महाराष्ट्र जय भवानी जय शिवाजी बोलत उठाबशा काढायला लावल्याशिवाय राहणार नाही.
तुमचा आकस महाराष्ट्राबद्दल ठीक आहे, त्याचा आम्ही फडशा पाडू.
तुमचा आकस महाराष्ट्राबद्दल ठीक आहे, त्याचा आम्ही फडशा पाडू.
तुम्हाला उद्धव ठाकरे संपवायचं आहे ना, बघा प्रयत्न करून.
तुम्हाला उद्धव ठाकरे संपवायचा आहे ना, बघा प्रयत्न करून.
हा उद्धव ठाकरे तुमच्या समोर उभा आहे आणि त्याच्या बरोबर हे सगळे माझे मर्द मावळे माझ्यासोबत उभे आहेत.
हा उद्धव ठाकरे तुमच्या समोर उभा आहे आणि त्याच्या बरोबर हे सगळे माझे मर्द मावळे माझ्यासोबत उभे आहेत.
पण तुम्ही महाराष्ट्राबद्दलचा राग, अरे आम्ही सुद्धा जय श्रीराम बोलतो, बजरंगबली की जय आम्ही सुद्धा बोलतो.
पण तुम्ही महाराष्ट्राबद्दलचा राग, अरे आम्ही सुद्धा जय श्रीराम बोलतो, बजरंगबली की जय आम्ही सुद्धा बोलतो.
आज तर हनुमान जयंती आहे, पण जय भवानी बद्दल सुद्धा तुमच्या मनामध्ये एवढा द्वेष आणि एवढा आकस काय?
आज तर हनुमान जयंती आहे, पण जय भवानी बद्दल सुद्धा तुमच्या मनामध्ये एवढा द्वेष आणि एवढा आकस काय?
यांना काय वाटतं?
यांना काय वाटतं?
दिल्लीमध्ये बसले म्हणजे आपण म्हणू ते म्हण ते म्हणतील तसं सगळं काय देश त्यांचं ऐकेल?
दिल्लीमध्ये बसले म्हणजे आपण म्हणू ते म्हण ते म्हणतील तसं सगळं काय देश त्यांचं ऐकेल?
ही जिवंत माणसं आहेत, गुरंढोरं नाही आहेत.
ही जिवंत माणसं आहेत, गुरंढोरं नाही आहेत.
आणि अंगावरती आलात, प्रेमाने मिठी मारलीत, तेव्हा आम्ही तुमची साथ दिली होती.
आणि अंगावरती आलात, प्रेमाने मिठी मारलीत, तेव्हा आम्ही तुमची साथ दिली होती.
पण पाठीत वार केलात तेव्हा ही माझी वाघ नखं आता बाहेर आलेली आहे.
पण पाठीत वार केलात तेव्हा ही माझी वाघ नखं आता बाहेर आलेली आहेत.
हे मध्ये मुनगंटीवारांसारखी आम्ही काही शोबाजी नाही करत, वाघ नख परत आणणार.
हे मध्ये मुनगंटीवारांसारखी आम्ही काही शोबाजी नाही करत, वाघ नख परत आणणार.
बसा स्वतःची नख कापत बसा.
बसा स्वतःची नख कापत बसा.
पण तुम्हाला एक एक विषय कळले पाहिजेत.
पण तुम्हाला एक एक विषय कळले पाहिजे.
हा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायाचा, साधू संतांचा महाराष्ट्र आहे.
हा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायाचा, साधू संतांचा महाराष्ट्र आहे.
आणि हा महाराष्ट्र महिलेचा अपमान कधी सहन करत नाही.
आणि हा महाराष्ट्र महिलेचा अपमान कधी सहन करत नाही.
पण या सरकारच्या मुनगंटीवाराने त्यांना काय कोणत्या भाषेत बोलायचं मला कळत नाही, कारण विकृत बुद्धीचा माणूस आहे.
पण या सरकारच्या मुनगंटीवाराने त्यांना काय कोणत्या भाषेत बोलायचं मला कळत नाही, कारण विकृत बुद्धीचा माणूस आहे.
बुद्धी भ्रष्ट मी म्हणत नाही, कारण बुद्धीच नाहीये, उघड बोलतोय.
बुद्धी भ्रष्ट मी म्हणत नाही, कारण बुद्धीच नाहीये, उघड बोलतोय.
त्यांनी त्यांच्या प्रचाराच्या सभेत, मोदीजींच्या सभेत बहीण भावाच्या नात्याबद्दल जे बोलले
त्यांनी त्यांच्या प्रचाराच्या सभेत, मोदीजींच्या सभेत बहीण भावाच्या नात्याबद्दल जे बोलले
ते सुसंस्कृत माणसाला खाली मान घालायला लावणार आहे.
ते सुसंस्कृत माणसाला खाली मान घालायला लावणार आहे.
मोदीजी त्याच्याबद्दल काहीतरी बोला ना. तुमच्या अलीकडे पलीकडे जे बसलायत, ठीक आहे, तुम्हाला कोणतरी लिहून देतं आणि तुम्ही उद्धव ठाकरेची शिवसेना म्हणजे ही सगळी बसलेली शिवसेना, ही नकली शिवसेना तुम्ही बोलतात.
मोदीजी त्याच्याबद्दल काहीतरी बोला ना. तुमच्या अलीकडे पलीकडे जे बसलायत, ठीक आहे, तुम्हाला कोणतरी लिहून देतं आणि तुम्ही उद्धव ठाकरेची शिवसेना म्हणजे ही सगळी बसलेली शिवसेना, ही नकली शिवसेना तुम्ही बोलतात.
मग तुमच्या आजूबाजूला जी टिनपाट बसलेली आहेत
मग तुमच्या आजूबाजूला जी टिनपाट बसलेली आहेत
ते वाटेल ते बोलतायत, महिलांचा अपमान करतायत.
ते वाटेल ते बोलतायत, महिलांचा अपमान करतायत.
एक इथलेच ते मंत्री मराठवाड्यातले बसले त्यांच्या मांडीला मांडी लावून सुप्रिया सुळेला, म्हणजे सुप्रिया सुळेला मी बोलतो कारण मी तिला सुप्रिया ताई म्हणतो, अरे तुरे बोलतो, तिला चॅनल समोर शिवी दिली, पण मोदी शाह काय बोलायला तयार नाहीत.
एक इथलेच ते मंत्री मराठवाड्यातले बसले त्यांच्या मांडीला मांडी लावून सुप्रिया सुळेला, म्हणजे सुप्रिया सुळेला मी बोलतो कारण मी तिला सुप्रिया ताई म्हणतो, अरे तुरे बोलतो, तिला चॅनल समोर शिवी दिली, पण मोदी शाह काय बोलायला तयार नाहीत.
महिलांचा अपमान झाला तरी केला तरी चालेल, पण आम्हाला तुम्ही मतं द्या, या अशा असंस्कृत माणसांना महाराष्ट्रातले एक सुद्धा मत मिळता कामा नये,
महिलांचा अपमान झाला तरी केलं तरी चालेल, पण आम्हाला तुम्ही मतं द्या. या अशा असंस्कृत माणसांना महाराष्ट्रातले एक सुद्धा मत मिळता कामा नये,
अजिबात मिळता कामा नये.
अजिबात मिळता कामा नये.
आज यांच्याकडे काही बोलायला मुद्दे राहिलेले नाहीयेत, वाटेल त्याच्यावरती बोलतायत,
आज यांच्याकडे काही बोलायला मुद्दे राहिलेले नाहीयेत, वाटेल त्याच्यावरती बोलतायत,
आपल्या घराणेशाही बद्दल बोलतायत.
आपल्या घराणेशाही बद्दल बोलतायत.
अरे मी आहेच ना, मला माझ्या आई वडिलांचा अभिमान आहे.
अरे मी आहेच ना, मला माझ्या आई वडिलांचा अभिमान आहे.
मी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि माझ्या माचा मी पुत्र आहे.
मी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि माझ्या माचा मी पुत्र आहे.
आज मोदींचं नाणं महाराष्ट्रामध्ये चालत नाही, मोदींचा चेहरा महाराष्ट्रामध्ये चालत नाही, म्हणून त्या गद्दारांना आपल्या हिंदू हृदय सम्राटांचा चेहरा दाखवून तुम्हाला फसवून मतं मागण्यासाठी केविलवाणा प्रयत्न करतायत.
आज मोदींचं नाणं महाराष्ट्रामध्ये चालत नाही, मोदींचा चेहरा महाराष्ट्रामध्ये चालत नाही. म्हणून त्या गद्दारांना आपल्या हिंदू हृदय सम्राटांचा चेहरा दाखवून तुम्हाला फसवून मत मागण्याचा ते केविलवाणा प्रयत्न करतायत.
आमची घराणेशाही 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 पाहिजे की नको ही माझी जनता ठरवेल.
आमची घराणेशाही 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 पाहिजे की नको ही माझी जनता ठरवेल.
पण मोदीजी, जेव्हा तुम्ही घराणेशाहीवरती बोलता तेव्हा आम्ही तुमच्या एकाधिकारशाहीवरती बोलतो आणि बोलणारच.
पण मोदीजी, जेव्हा तुम्ही घराणेशाहीवरती बोलता तेव्हा आम्ही तुमच्या एकाधिकारशाहीवरती बोलतो आणि बोलणारच.
कारण तुम्ही सगळेजण टीव्ही बघता ना रे,
कारण तुम्ही सगळेजण टीव्ही बघता ना रे,
टीव्हीवरच्या मालिका बघता का?
टीव्हीवरच्या मालिका बघता का?
अरे काय मालिका बघता, मग कामं कधी करता?
अरे काय मालिका बघता, मग कामं कधी करता?
पण मालिकांमध्ये सुद्धा त्यांचे हल्ली सीझन असतात, नेटफ्लिक्स आणि हॉटस्टारवर काय असतं त्याच्यावरती, बरोबर ना?
पण मालिकांमध्ये सुद्धा त्यांचे हल्ली सीझन असतात, नेटफ्लिक्स आणि हॉटस्टारवर काय असतं त्याच्यावरती, बरोबर ना?
सीझन एक, सीझन दोन.
सीझन एक, सीझन दोन.
तसं संपूर्ण देशभरात या भाकड जनता पक्षाची नवीन मालिका सुरू झाली, त्याचा नवीन सीझन आलाय.
तसं संपूर्ण देशभरात या भाकड जनता पक्षाची नवीन मालिका सुरू झाली, त्याचा नवीन सीझन आलाय.
कोणता? जुमला तीन,
कोणता? जुमला तीन,
बरोबर ना? दोन हजार चौदा साली पहिल्यांदा आला जुमला एक, एकोणीसला आला जुमला दोन, आणि पुन्हा चोवीसला येतोय जुमला तीन.
बरोबर ना? दोन हजार चौदा साली पहिल्यांदा आला जुमला एक, एकोणीसला आला जुमला दोन, आणि पुन्हा चोवीसला येतो जुमला तीन.
ऍक्टर तोच, खलनायक पण तोच, स्टोरी रायटर तोच, सगळं काही तेच.
ऍक्टर तोच, खलनायक पण तोच, स्टोरी रायटर तोच, सगळं काही तेच.
आणि आता किती वेळा ती मालिका बघायची?
आणि आता किती वेळा ती मालिका बघायची?
पहिल्या दोन भागात आम्हाला सुद्धा वाटलं असेल अरे बरी मालिका दिसते, काहीतरी महाराष्ट्राचं कल्याण होईल.
पहिल्या दोन भागात आम्हाला सुद्धा वाटलं असेल अरे बरी मालिका दिसते, काहीतरी महाराष्ट्राचं कल्याण होईल.
पण दहा वर्ष यांनी पूर्ण महाराष्ट्र नासून टाकला, देश नासून टाकला.
पण दहा वर्ष यांनी पूर्ण महाराष्ट्र नासून टाकला, देश नासून टाकला.
बरोबर आहे. जरा एकदा मोठ्याने बोला,
बरोबर आहे. जरा एकदा मोठ्याने बोला,
एकदा मोठ्याने बोला. दादा काय बोलला ऐकलं का रे तुम्ही?
एकदा मोठ्याने बोला. दादा काय बोलला ऐकलं का रे तुम्ही?
अब की बार भाजपा तडीपार.
अबकी बार भाजपा तडीपार.
ही मालिका आता बंद करा, कारण ही मालिका बघून कोणाचं पोट भरलेलं नाहीये.
ही मालिका आता बंद करा, कारण ही मालिका बघून कोणाचं पोट भरलेलं नाहीये.
आपल्या डोळ्यात देखत आपला महाराष्ट्र लुटतायत, महाराष्ट्रातले उद्योगधंदे लुटतायत.
आपल्या डोळ्यात देखत आपला महाराष्ट्र लुटतायत, महाराष्ट्रातले उद्योगधंदे लुटतायत.
जे माझ्या आपल्या महाराष्ट्राच्या हक्काचं आहे हे कुठे घेऊन जात आहेत?
जे माझ्या आपल्या महाराष्ट्राच्या हक्काचं आहे हे कुठे घेऊन जात आहेत?
कुठे? तरी आपण गप बसायचं, तरी यांना पुन्हा मत द्यायचं का बंडू सारखा?
कुठे? तरी आपण गप बसायचं, तरी यांना पुन्हा मत द्यायचं का बंडू सारखा?
कारण मी संजय बोललो तर कोण ओळखणार नाही, त्याला बंडूच बोललं पाहिजे.
कारण मी संजय बोललो तर कोण ओळखणार नाही, त्याला बंडूच बोललं पाहिजे.
एक निष्ठा.
एक निष्ठा.
त्यांनी विकलेलं नाहीये.
त्यांनी विकलेलं नाहीये.
आणि तुमच्या परभणीकरांसाठी दिल्लीमध्ये सुद्धा जो लढतोय
आणि तुमच्या परभणीकरांसाठी दिल्लीमध्ये सुद्धा जो लढतोय
त्याला किती मताधिक्याने निवडून देणार?
त्याला किती मताधिक्याने निवडून देणार?
दोन का पाच?
दोन का पाच?
मला मताधिक्य तर जास्त पाहिजेच, पण समोरच्याच डिपॉझिट जप्त करून मला यावेळेला विजय पाहिजे.
मला मताधिक्य तर जास्त पाहिजेच, पण समोरच्याच डिपॉझिट जप्त करून मला यावेळेला विजय पाहिजे.
कारण ही निवडणूक केवळ शिवसेनेची नाहीये,
कारण ही निवडणूक केवळ शिवसेनेची नाहीये,
नाहीये हे निवडणूक तुमच्या आमच्यासाठी, संपूर्ण देशासाठी लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशी ही निवडणूक आहे.
नाहीये हे निवडणूक तुमच्या आमच्यासाठी, संपूर्ण देशासाठी लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशी ही निवडणूक आहे.
तुमचं मत तुम्ही कोणाला देणार? हुकुमशाहीला देणार की लोकशाहीला?
तुमचं मत तुम्ही कोणाला देणार? हुकुमशाहीला देणार की लोकशाहीला?
नक्की.
नक्की.
आणखीन काय बोलण्याची आवश्यकता आहे?
आणखीन काय बोलण्याची आवश्यकता आहे?
मग आपला निर्धार पक्का आहे?
मग आपला निर्धार पक्का आहे.
सगळं काही बदललेलं नाहीये परभणीत, फक्त एक गोष्ट बदलले.
सगळं काही बदललेलं नाहीये परभणीत, फक्त एक गोष्ट बदलले.
काय बदलले?
काय बदलले?
निशाणी. निशाणी काय?
निशाणी. निशाणी काय?
निशाणी काय?
निशाणी काय?
निशाणी.